नाही नाही टाकू टाकू नको टाकू रे, अरे टाकून देऊ रे, मी थोडी एकटाच फालतू आहे. हा टाकून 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 टाकू. तर महत्वाची सूचना आहे तुम्हाला एक. तर आजचा व्हिडिओ थोडा not T type होणार आहे का, पुढे गेल्यावर बघू तुम्ही. तर हा व्हिडिओ तुम्ही जर फॅमिली बघत असेल किंवा माझ्या जवळचे मित्र मैत्रिणी बघत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच कॉल लावून बघा, का व्हिडिओमध्येच कळेल तुम्हाला. सूचना समाप्त. चला थोडीशी उकळ आले इकडे. माझा कालू बघ काय करतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज आलो एका बीच वरती. तर कुणीतरी असं म्हटलं होतं की Kalamb Beach हा Dadar Beach पेक्षा एकदम भारी बीच आहे. तर आज मी तेच बघण्यासाठी या बीच वरती आलोय. तर तुम्हाला इकडे यायचं असेल, या बीचवर यायचं असेल तर तुम्हाला सर्वाधिक नालासोपारा यावं लागेल. तिकडून तुम्हाला भेटणार बस, ती तुम्हाला डायरेक्ट नालासोपाराच्या बाहेर भेटेल. पण बसचा जर वेट कराल तुम्ही तर तुम्हाला अर्धा तास उशीर लागेल, कारण की बस भरेल तेव्हा ती निघते. दुसरं ऑप्शन आहे आपल्याकडे ऑटो. जर ऑटोने यायचं असेल तर तुम्ही एक्स्ट्रा पैसे घेऊन या, कारण की फिफ्टी रुपीज पर पर्सन आहे. येण्या जाण्याचे दोनशे रुपये होणार, कारण तुम्ही एकटा तर येणार नाही, त्यामुळे दोनशे रुपये होणार येऊन जाऊन. तर तिसरं पण ऑप्शन आहे आपल्याकडे, ती आहे शेअरिंग टॅक्सी. ती आपल्याला घेऊन येते फक्त तीस रुपयामध्ये. तुम्ही या इकडे तीस रुपयामध्ये येऊ शकता, साठ रुपये होतात येऊन जाऊन एका दो दोघांचे. तर फर्स्टमध्ये तर आपण दादरला जाऊ शकतो चालत. आता दादर आणि कलम बीचला कम्पेअर केलं तर बेस्ट दादर येतं, कारण की स्टेशनपासून दादरचं अंतर फक्त पंधरा मिनिटावरती आहे. चालत गेलं तर, जर आपण धावत गेलो तर फक्त दहा मिनिटं लागतात. तर टॉपमध्ये फर्स्ट रँकिंगमध्ये आपल्याला दादर येतं, म्हणजे लोकेशन जवळ पडतं. चला आता आपण ना आतमध्ये आलोय. आतमध्ये तुम्हाला वेगवेगळे दिसत असतील फ्लॅट किंवा बंगला, तर हे बंगला नाहीये. ओ यो इकडे अवेलेबल आहेत. आता बघा दुसरं म्हणजे दादर बीचला सुद्धा मोठे मोठे दगड आहेत आणि इकडे मोठे मोठे दगड आहेत, कारण की दगड ठेवतात ना ते पाणी बाहेर नको जाऊ, म्हणजे बीचच्या बाहेर नको जाऊन दे म्हणून दगड ठेवतात. तर दादर बीचला आपण करू शकतो, तुम्हाला समजलं असेल काय ते. इकडे पण करू शकतो, पण इकडे तुम्ही जर करायला गेलात तर अख्खा पब्लिक तुमच्याकडे असा बघेल ना की काही तुमच्याकडे कोणी बघितलंच नसेल. तर इकडे तेव्हा दुसरं ऑप्शन एक आवडलं, <laughs> म्हणजे एक रोमॅन्ससाठी जागा ही थोडी वेगळी आहे आणि दादर बीचची जागा थोडी रोमॅन्ससाठी वेगळी आहे. तर इकडे इथे प्रायव्हसी प्रायव्हसी नाही आपल्याकडे. तुम्हाला दाखवतो प्रायव्हसी कुठे आहे. कलम बीचची प्रायव्हसी या साईडला आहे बघा, बीचच्या बरोबर अपोजिट साईडला तुम्हाला रूम्स अवेलेबल आहेत. तर चार्जेस आपल्याला माहिती नाही, तर तुम्ही या बघा. जर तुम्हाला कोणाला यायचं असेल, म्हणजे रूम्स म्हणजे प्रायव्हसी ओ यो इकडे अवेलेबल आहेत. दादर बीचला अशी प्रायव्हसी आहे की मला माहिती नाही, अजूनपर्यंत मी कधी गेलो नाही. तर या साईडला प्रायव्हसी आहे, म्हणजे दादर बीचपेक्षा हा बीच प्रायव्हसीमध्ये एकदम सेफ आहे. तर दादर आणि कलममध्ये दोघांमध्ये एक एक पॉईंट मी वाटून देतो. चला आता बघा मी बीचच्या बरोबर मध्ये आलोय. पूर्ण बाजूला बघा बीच पूर्ण लांबपर्यंत पसरलाय. तर अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जर तुम्ही या बीचला नाईट येत असाल तर येऊ नका, कारण की मी या साईडला पूर्ण फिरलो मगाशी, तर या बाजूला लाईटीची सोय मला वाटत नाही कुठे दिसत नाही, मला मी कुठे बघितलीच नाही लाईटीची सोय. जर दादरला तुम्ही नाईटला गेलात तर तुम्हाला कॉर्नर कॉर्नरला तुम्हाला लाईटी दिसतील, तिकडे तुम्ही नाईटला जाऊ शकता. आता इकडे तुम्ही यायचा विचार कराल किंवा कपल किंवा फॅमिली जर तुम्ही इकडे आलात तर थोडं भीतीदायक आणि थोडं खतरनाकच आहे, कारण की लाईटी काही दिसत नाही इकडे आजूबाजूला. कारण की इथं विचार करा की लाईट इकडे तुम्ही आलात तर काय होऊ शकतं. तर यामध्ये Dadar Beach आणि Kalamb Beach मध्ये पॉईंट द्यायला गेलो तर तिसरा पॉईंट भेटत आहे Dadar Beachला नाईट साठी. तर अजून एक बघायला गेलो तर आपण समजा Dadar Beach किंवा Kalamb Beachच्या मध्ये उभा आहे आणि जर समोर बघितलं तर पूर्ण खाली आहे, आणि Dadar Beachला जर समोर बघितलं आपण तर तिकडे ना एक हायवे आहे, म्हणजे एक ब्रिज आहे, आणि तो रात्री म्हणजे एकदम भारी दिसतो ब्रिज Dadar Beachचा. आणि काय फेस्टिवल असेल तर तो ब्रिज पूर्ण लाईटीनी किंवा आपल्या फ्लॅगनी पूर्ण सजवलेला असतो, मस्त दिसतो. आता इकडे आपल्याला काय तसं बघायला भेटत नाही, म्हणजे फिकं फिकं झाले तसं. आता आपल्या बाजूला एक उंट सुद्धा आलाय. दादरला उंट, अं, दादरला उंट, दादरला उंट नाही वाटत, दादरला दादरला उंट नाही, घोडा आहे घोडा. दादरला उंट नाही पण दादरला घोडा आहे. Kalamb Beachला आपल्याला बघायला भेटते की उंट आहे आणि दादरला घोडा आहे. तर काय नाही, हर एक बीच वरती एक एक ॲनिमल असतोच वेगळा वेगळा. एक इफेक्टिव्ह किंवा अट्रॅक्टिव्ह बोललं गेलं ना तर Kalamb Beach परत डाऊन मध्ये आलाय. तर चौथा पॉईंट भेटत आहे आपल्या दादरलाच, अट्रॅक्टिव्ह किंवा बघायला गेलं तर नाईटला किंवा दिवसा. चार पॉईंट Dadar Beach. आता पाणी टेस्ट नाही करणार, कारण की ते पाण्याने हे पाणी एकदम सेमच असणार, त्यामुळे टेस्ट करत नाही. पाणी जर हर नदीचं पाणी नाही नाही हर समुद्राचं पाणी हे खारट असतं, ते सुद्धा अरे खारं नाही पाणी, हे गोड पाणी आहे, हे गोड पाणी आहे. दादरचं पाणी हे खारं पाणी आहे, तर Kalamb Beachचं पाणी हे गोड पाणी आहे, खारं पाणी नाही आहे. जे जे मिळत आहे माझ्याकडे कॅमेरामॅन आलाय, त्याने मला आता असं सांगितलं की त्या साईडला ज्या रूम आहेत ते पाणी तिकडून आलंय. मला हे कळाल्यानंतर लय वाईट वाटलंय, लय वाईट वाटलंय. हे मला का कळालं? म्हणून हे पाणी गोड आहे, ते तिकडून आलंय पाणी रूमच्या इकडून. देवा, आता मी तिकडे चाललोय अं, जिकडे ना एकदम भारी म्हणजे काय बोलतात त्याला, गरुडाचं पंख आहे, तिकडे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता. त्या साईडला जाऊया आपण. ए बाबा हे काय, ए जादू. <laughs> अरे कालू, माझा कालू बघ काय करतोय. कालू, अगं बाय, दुसरा पण चाललाय. बाबा मी चाललो इकडून, चल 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 चल, इकडे फॅमिली प्लॅनिंग चालू आहे. तर आता बघा मी वरती आलो इकडे. हे पूर्ण घारीचं केलंय, पूर्ण हे पंख केलंय. तिकडे तुम्ही फोटो काढू शकता, नंतर फोटो काढून मी दाखवतो तुम्हाला. तर एक असं एक बघा पोज बघा, नकली पोज बघा माझी. मी घार वाटत नाही, त्याची छोटंसं पिल्लू वाटतोय मी, पिल्लू वाटतोय ना कॅमेरा होता. तर हे खूप मोठं पंख आहे, इथून तिथपर्यंत आहे. फोटो काढायला एक नंबर आहे ही जागा. तर आता मस्त आहे की भूक लागले. कलम बीच पूर्ण फिरलोय मी. हा, थोडाफार मला आवडला कलम बीच, थोडाफार मस्त आहे, म्हणजे पूर्ण खुला आहे एकदम. हा, इकडे एकदम भारी वातावरण आहे, एकदम थंड वातावरण आणि मेन म्हणजे एकदम शांत वातावरण आहे. तर भूक लागली आहे, तिकडे मग विचारायला गेलेलो मॅगी. तर बाहेर मॅगी दहा रुपयाला, पंधरा रुपयाला, इकडे मॅगी पस्तीस पन्नास रुपयाला आहे यार. हा त्यांची थोडी मेहनत आहे, त्यामुळे मी पूर्ण तयारीमध्ये आलेलो. मी घरून ना मॅगी घेऊन आलोय. आपण विचार केला की बीचच्या आतमध्ये बनवूया. आता मी कॉर्नरला उभा आहे, बीचच्या बाजूला उभा आहे. सामान मी आणलंय. आता पाऊस पडतो तर पेटणार नाही, त्यामुळे मी भरून भरून कागद आणलेत, माचीस आणलेत. ही माझी मॅगी होणार की नाही मला हेच बघायचंय. लागतो तयारीला. तर हे बघा चूल लावले मी आता. आता मॅगी तयार करतो. पहिला आपल्याला येणार आहे टॅन टॅन. <laughs> टोप आणलाय घरातून, घरी माहिती नाही, आता कळणार आहे ही आपली मॅगी. पण मॅगी आत टाकूया. तर आपल्याला लाकडं कुठून भेटणार? मी लाकडं ना आणलेत. मी काय आणलं माहिती आहे का? हे बघा पेपर आणलाय. हा पेपर जळेल आपल्याला. एक मिनिट, पण आपल्याला पाणी पाहिजे. पाण्यासाठी मी आणले बिसलरी. पहिला पाणी गरम करूया फटाफट. तसं पण मला इकडच्या लोकांनी बघितलं ना लय हाणतील. पाणी टाकलं, लय पाणी टाकलं का? पाणी लय झालं, थोडं पाणी फेकून टाकूया. लावतो आग. आपल्याला आग लागलेली आहे इकडे. चूल पेटवली आपली, चूल पेटलेली आहे. बुडबुडे येत आहे म्हणजे आपल्याला उकाळ येते आताशी. कमीत कमी अर्धा तास झालाय. समोर बघा किती वातावरण भारी झाले समोरचं, एकदम मस्त वातावरण झालंय. बीच पूर्ण असा निखरला, एकदम उभारून दिसतोय. आता आपल्याला दोन मिनिटाची मॅगी, अर्धा तास लागणार आहे मॅगी बनवायला. मी घरून पेपर आणलेले संपत आलेत. तर बघू आता मॅगी तयार होते की आपला पोपट होते. थोडं बघा उकळ आलंय, हे पांढरं पांढरं बुडबुड दिसत ना, तर मॅगी टाकतो. तर मॅगी वेस्ट नको जाऊन दे. आता कशी होते मला पण ना माहिती. मॅगी टाकलेली आहे मी, पेपर का टाकतो मी, याच्या आतमध्ये टाकूया. ही मॅगी गेलेली आहे. जरा पाणी खूपच झालंय, मसाला नंतर टाकूया भरून. होऊन दे. रेडी रेडी. हे बघा इकडे बघा, जवळ या दादा, जवळ या. हे बघा थोडीशी उकळ आले इकडे. जास्त नाही वेळ लागला आपल्याला, फक्त एक तास लागला ही मॅगी बनवायला. त्या वेळात कॅमेरा दादा दोन वेळा खाऊन आले असते.
तर हे बघा, सगळी उकळ आलेली त्याला, मॅगीला बरोबर उकळ आले. म्हणजे दोन मिनिटाची मॅगी आपण एका तासामध्ये बनवले, तरी अशी काहीतरी झालेली आहे. मसाला बरोबर नाही लागलाय, तर मी टेस्ट करतो एकदा. हम्म मी चप्पल घेऊन सांगतो, एकदम चुलीवरची टेस्ट येते मस्तपैकी. मॅगी थोडी शिजली आहे, म्हणजे भारी शिजली आहे, थोडी नाही, भरपूर मस्त शिजली आहे बघा. हम्म बघा होतंय. आणि आता माझी वाट लागली घरी. आई चप्पल काढून टोप बघा बाबा, मी घरी लय शिव्या खाणार आहे. मॅगी मस्त झाले, खरं मस्त झाले. जोरामध्ये पाऊस आला मित्रांनो. आता मी इकडे बसलोय आडोशाला. इकडे आडोसा घेण्यासाठी काहीच जागा नाही. दादर बीचला पूर्ण जागाच जागा आहे. तर एवढं का बोलतो आहे मी, कारण की मी तिथेच राहतो त्यामुळे. कलम बीचला मला असं वाटलं नाही काहीच, त्यामुळे मला वाटतं की दादर बीच हा टॉप मध्ये आहे आणि कलम बीच हा खाली आहे. म्हणजे टॉप मध्ये बोलता येणार नाही, मी कोणाची वाईट करत नाही, पण मला आणि फिरण्यासाठी माणसाला जर बोललात तर हा बीच थोडाफार मला नाही आवडला. दादर बीच मला आवडला, कारण की तिकडे आम्ही <laughs> कपल लोकांना बघतो. नाही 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 हो, तिकडे प्रॅक्टिस करतो. तिकडे मस्त फिरायला जागा आहे. छत्रपती शिवाजी महाराज पार्क सुद्धा आहे. तिकडे फॅमिली येतात, बसतात, गप्पा गोष्टी करतात आणि फिरण्यासाठी आणि फोटो काढण्यासाठी एकदम भारी जागा आहे. आता इकडे एवढा मोठा पाऊस आहे, छत्री बघा कधी उडते, असं वाटतं समोरून कोणी गोळा मारते, कारण की लय जोरात वारा आलाय. तर याचप्रमाणे आपला दादर बीच जिंकला आहे. कलम बीचला मला शिवाय नका देऊ, इकडच्या लोकांनी मला शिवाय नका देऊ. मी फक्त व्हिडिओ काढायसाठी आलेलो, एक बघण्यासाठी आलो. मला आवडला कलम बीच, मस्त वाटलं. I love you.